करा तुम्ही मतदान करा,
मतदान करा तुम्ही मतदान करा,
कमळ चिन्हाला मतदान करा,
अहो कमळ चिन्हाला मतदान करा,
हो मतदान करा तुम्ही मतदान करा,
मतदान करा तुम्ही मतदान करा, आबांना आपल्या मतदान करा,
आबांना मतदान करा, मतदान करा तुम्ही मतदान करा,
मतदान करा तुम्ही मतदान करा, अरे कमळ चिन्हाला मतदान करा.
कमळ चिन्हाला मतदान करा. देवा देवा आता इथं आपण कशासाठी आलो आहोत देवा?
हा तेव्हा आपण हेच सांगण्यासाठी आपण सांगोल्यामध्ये आलेलो आहे.
आलेलो आहोत,
येत्या दोन तारखेला आपल्या सांगोल्यामध्ये मतदान आहे.
मतदान आहे,
तेव्हा दोन तारखेला योग्य उमेदवाराचं बटन दाबून आपला उमेदवार आपल्याला निवडून आणायचा आहे.
निवडून आणायचंय,
आपला हक्काचा माणूस आपल्याला निवडून आणायचा आहे.
निवडून आणायचंय,
यासाठी येत्या दोन तारखेला कमळासमोरील बटन दाबून आपले मारुती आबा बनकर यांना प्रचंड बहुमतांनी विजय करायचा आहे.
विजय करायचंय.
हा म्हणून म्हणतोय तुम्ही दाबाल योग्य उमेदवाराचं बटन तेव्हा तुमचा आमचा आणि या समाजाचा प्रश्न सुटेल.
बरोबर आहे देवा.
हा हा
देवा याच्या अगोदरी आपल्या आबांनी बरेच प्रश्न सोडवले, ते सुद्धा आपल्या या जनतेला सांगा देवा,
हो. अव काय आता जनतेला सगळं माहिती आहे, पण तरी एकदा परत सांगतो.
सांगा देवा.
अव रस्त्याचं सुशोभीकरण, डांबरीकरण, कॉन्क्रिटीकरण, अव इतकंच नाही तर महिलांना स्वच्छ पाणी मिळावं यासाठी मिनरल वॉटरची सोय केलेली आहे.
सुशोभीकरण, डांबरीकरण, कॉन्क्रिटीकरण, हा हा मिनरल वॉटरची सोय सुद्धा केलेली आहे देवा.
हा अव एवढ्यावर आबा थांबले नाहीत तर आपल्या सांगोला तालुका स्वच्छ व्हावा यासाठी सुका कचरा ओला कचरा वेगळीकरण म्हणजे विभाजकीकरण करून सार्वजनिक शौचालय बांधण्याचा निर्धार आबांनी केलेला आहे.
मग हा वा हा वा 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 देवा, आपल्या आबांनी खूप चांगली चांगली कामं केलेली आहेत देवा.
हा म्हणून म्हणतोय बाबा, जर आपल्याला या सांगोल्याचा विकास करायचा असेल
म्हणजे आपल्या शहराचा विकास करायचा असेल
तर आपल्या आबांना निवडून देणं गरजेचं आहे.
निवडून देणं गरजेचंच आहे देवा.
म्हणून म्हणतो येत्या दोन तारखेला बंधूंनो, येत्या दोन तारखेला कमळासमोरील बटन दाबून आपल्या मारुती आबा बनकर यांना प्रचंड बहुमताने विजय करायचंय.
विजय करायचंय, विजय करायचंय,
अरे विजय करा, विजय करा,
विजय करा, विजय करा,
मारुती आबा बनकर साहेबांना विजय करा.
विजय करा, विजय करा.
ए अरे उधळून आलं आबाळ रामाच्या पारी,
हे उजळून आले आभाळ रामाच्या पारी, आणि गाव जागवित
आणि गाव जागविताली वासुदेवाची स्वारी, गाव जागविताली वासुदेवाची स्वारी.
गाव जागवित
अरे सांगोले
गाव जागवित आली मतदानाची स्वारी, गाव जागवित आली कमळ चिन्हाची स्वारी, हे वासुदेवाला ओ वासुदेवाला,
वासुदेवाला हो वासुदेवाला,
वासुदेवाला ओ वासुदेवाला,
ए वासुदेवाला हो वासुदेवाला.
मतदान करा तुम्ही, मतदान करा,
अहो मतदान करा, तुम्ही मतदान करा.
कमळ चिन्हाला मतदान करा,
अहो कमळ चिन्हाला मतदान करा.
आबांना मतदान करा.
आबांना आपल्या मतदान करा.
देवा, पुन्हा एकदा सांगा, मतदानाची तारीख काय आहे?
हा, पुन्हा एकदा आठवण करून देतो बंधूंनो, येत्या दोन तारखेला आपल्या कमळासमोरील बटन दाबून मारुती आबा बनकर साहेबांना प्रचंड बहुमतांनी विजयी करायचंय.
विजय करा, विजय करा,
आबांना विजयी करा, आबांना आपल्या विजय करा.
विजय करा, विजय करा. दान पावलं देवा, दान पावलं.